काय हो, कसला विचार करताय?
काय नाही ग, मला समजत नाही. घर घेतलं, गाडी पण घेतली, तरी समाधान वाटत नाही मला.
मग?
एक इच्छा आहे माझी.
कोणती?
एक आयफोन घ्यायचा आहे मला.
मग घ्या ना.
चालेल मग, उद्या लगेच घेतो.
हो, घ्या घ्या.
हे बायको, फायनल घेतला ॲपल आयफोन घेतला आयफोन.
आता तरी खुश आहात का?
येस, आता जाम खुश आहे मी. आज जाम खुश आहे. फायनली ॲपल माझ्या हातात आला फोन. पण असं का वाटतंय मला अजून काहीतरी पाहिजे म्हणून?
काय हो, काय झालं?
काय नाही ग, अजून काहीतरी कमी असल्यासारखं वाटतोय.
आता तर खुश होतात आयफोन आणलं तर. अहो, घर घेतलेत, गाडी घेतलीत, आता आयफोन घेऊन आलात तरी समाधानी नाही, लगेच नाराज. अहो, तुमच्या अपेक्षा वाढत चालल्या आहेत दिवसेंदिवस. हाय त्या गोष्टीत समाधानी राहा, मग तुम्ही आपोआप खुश राहाल.
असे म्हणतेस काय?
हो.
बरोबर बोलतेस तू. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याच्यामध्ये समाधान राहिला तरच माणूस खुश राहील.
खुश राहील.